Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा. वारपठ्ठ्या डोके साहेबांनी जाता जाता करूनच दाखवलं. डोळ्यात तरळले आनंदाश्रू. विटा पोलिसांचे विशेष अभिनंदन.
खूप ऐकलं होतं त्यांचं नाव, पेपरमध्ये ऐकलं होतं, मोबाईलमध्ये ऐकलं होतं त्यांचं काम, या म्हणून विश्वास होता, म्हणून आम्ही विटा पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली आणि आम्हाला त्याचं फळ मिळालं. आमच्या गाई आम्हाला मिळाल्या, परत मिळाल्या. बचत गटातून कर्ज काढून मी गाई घेतले होते, गाया घेतल्या होत्या आणि ह्यांनी मिळवून दिल्याबद्दल यांच्याबद्दल माझा खूप आभार आहे, खूप आभार.
साहेबांचा.
डोके साहेबांचा आभार, ज्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते गाया मिळवून देण्याचे आणि त्यांनी ते करून दावले आणि आमच्या गाया आम्हाला मिळवून दिल्या.
आता दातांच्या दुखण्याचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. खरं तर गेल्या आठवड्याभरापूर्वी खानापूर तालुक्यातील आळसंद येथील एका शेतकऱ्याच्या गोठ्यातून तब्बल 2.75 लाखांच्या 3 गायी चोरी झाल्याचा प्रकार घडला होता. या गायी चोरी झाल्यानंतर हे कुटुंब अतिशय व्यथित झालं होतं. त्यांच्या घरातील सर्वच मंडळी या प्रकारानं सैरभैरी झाले होते. त्यांना काहीही सुचत नव्हतं. विटा पोलीस ठाण्यात याची तक्रार दाखल झाली आणि तपासाची चक्र वेगानं फिरली. प्रत्येक गुन्ह्याचा छडा लावणारे अधिकारी म्हणून परिचित असणारे विट्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी आपल्या साथीदारांना घेऊन याबाबतचा कसून तपास सुरू केला. अवघ्या आठवडाभरातच त्यांनी कसोसीने या चोरट्यांना पकडून त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या गायी परत मिळवल्यात. या चोरीस गेलेल्या गायी परत मिळाल्यानं हे कुटुंब मात्र भलतंच खुश झालंय. त्याने आपल्या आनंदाश्रूंना वाट मोकळी करून देत विटा पोलीस ठाण्याचे विशेष अभिनंदन केलं.
खूप आनंद आहे. मी आळसंदची रहिवासी अनिता तानाजी जाधव. शनिवारी दिनांक 6 जानेवारी रोजी माझ्या गोट्यातून 3 गायी चोरीला गेल्या होत्या. त्यानंतर मी विटा पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. विटा पोलीस सायबर टीमने व विटा पोलीस डेबी टीमने मला आश्वासन दिले गायी मिळवून देण्याचे आणि तब्बल 9 दिवसात गायांचा शोध लावला.
त्यांचा खूप आभार, आभार, आभार हा शब्द खूपच छोटा आहे. त्यांच्या कष्ट आणि मेहनतीपुढे त्यांनी रात्रंदिवस कष्ट केले आणि मेहनत घेतली आणि माझे गया मला परत मिळवून दिल्या, याबद्दल आणखीन एकदा आभार.
एकीकडे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांची 4 दिवसांपूर्वीच विटा या ठिकाणाहून कार्यकाल संपल्यानं बदली झाली. त्यांनी आपल्या खाकीची प्रामाणिकता दाखवत अनेक गुन्ह्यांचे छडे लावले. आजही त्यांनी जाता जाता हा गुन्हा उघडकीस आणत आपल्या कामाचा दबदबा कायम ठेवला. त्यामुळे जाता जाताही त्यांच्यावर विटा आणि तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव होतोय.
फिर्यादी तानाजी जगन्नाथ जाधव, वय 50 वर्ष, राहणार आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांनी विटा पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली की त्यांच्या जर्शी गाई दिनांक 5/1/2024 रोजी रात्री 10 ते 6/1/2024च्या सकाळी 6 वाजताच्या दरम्यान त्यांच्या आळसंद येथील शेतामधून शेडमधून चोरीला गेल्याबाबत तक्रार दाखल केली होती. या गुन्ह्याचा तपास चालू असताना विटा पोलीस स्टेशनकडील प्रमोद साखरपे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ही चोरी ही पांडुरंग मधुकर सुतार वय 31 वर्ष, तेजस संतोष मदने वय 19 वर्ष, दोघे राहणार खेराडेवांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, तसेच ओंकार साहेबराव जाधव वय 20 वर्ष, राहणार दातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांनी केली असल्याचा संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन दिनांक 21/1/2024 रोजी त्यांना अटक केली. त्यांनी या गुन्ह्याची कबुली देऊन या गुन्ह्यात चोरलेल्या गायी या आरोपींकडून ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत आणि त्या रीतसर संबंधित शेतकऱ्यांना परत करण्यात आलेल्या आहेत. हा अतिशय गंभीर गुन्हा होता आणि शेतकऱ्याच्या पूर्ण गायी चोरीला गेल्यामुळं त्यांच्यावरती मोठे संकट आले होते. परंतु विटा पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील सर्व पोलीस अंमलदार आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद साखरपे यांनी विशेष प्रयत्न करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. यामध्ये 2 लाख रुपये किमतीच्या 2 गायी तसेच 7 लाख रुपये किमतीचा एक टाटा कंपनीचा टेम्पो या आरोपींकडून हस्तगत करण्यात आलेली आहे. ही सदरची कारवाई या जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक डॉक्टर श्री बसवराज तेली सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पद्मा कदम मॅडम, तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार उत्तम माळी, प्रमोद कराळे, हेमंत तांबेवाघ, बाबुराव खरमाटे, प्रमोद साखरपे, महेश देशमुख, महेश संगपाळ, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे, तसेच सायबर पोलीस ठाणेकडील श्रीधर बागडी व अजय पाटील यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतलेला आहे.
खरं तर तालुक्यात अनेक शेतकऱ्यांच्या चोऱ्या होत होत्या, परंतु हा जो छडा लावला त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला एक प्रकारचा.
अगदी बरोबर, यामध्ये या आरोपींना अटक करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेतलेली आहे. आणखीन काही गुन्हे उघडकीस येतील का याबद्दल आम्ही तपास करत आहोत. तसेच यामध्ये आणखीन काही यांचे साथीदार आहेत का याबद्दलही आम्ही या पोलीस कस्टडी रिमांड मुदतीमध्ये तपास करीत आहोत.
या DB टीमनं अहोरात्र कष्ट करून कसलाही पुरावा, कसलाही सुगावा नसताना या चोरट्यांच्या मुसक्या आवळलेत आणि त्या शेतकऱ्यांच्या गायी त्यांना परत दिलेत. आमच्या संपूर्ण गावच्या वतीनं किंवा तालुक्याच्या वतीनं, सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी पद्मा कदम मॅडम असतील, संतोष डोके साहेब असतील किंवा त्यांची सर्व DB team असेल, या सर्व टीमचं आमच्या वतीनं खूप खूप अभिनंदन, खूप खूप धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.